आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला न्याय मिळणार आहे. दोन हजार चारची निवडणूक झाली. आदरणीय जयंतराव पाटील साहेब, या खेड तालुक्याला एक भामटा खासदार मिळाला आणि आमचे नेते आदरणीय अशोकरावजी मोहोळांचा फक्त बेबनाव आणि बदनामी करून, त्यांचा अपप्रचार करून त्यांचा पराभव करणाऱ्या खासदाराला दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आदरणीय अमोल रामसिंग कोल्हेंनी खऱ्या अर्थाने त्यांनी त्यांची जागा दाखवून दिली. खेड तालुक्याच्या लोकांना फसवण्यात आलं की मी एक अशी एक ब्ल्यूप्रिंट तयार करणार आहे. आम्ही पंधरा वर्ष वाट पाहिली, परंतु खेड तालुक्यामध्ये कोणत्याही प्रकारची ब्ल्यूप्रिंट या खेड तालुक्यातील कोणत्याही जनतेला मिळालेली नाही. त्या खासदारानं सांगितलं की या तालुक्यामध्ये असंख्य अशी मोठी इंडस्ट्री निर्माण झालेली आहे. मी खेड तालुक्यातील घराघरातील शेतकऱ्याच्या पोराला चाकण इंडस्ट्रीमध्ये कामाला लावल्याशिवाय राहणार नाही आणि खेड तालुक्याची बेरोजगारी दूर केल्याशिवाय राहणार नाही. परंतु खेड तालुक्यामध्ये असणाऱ्या स्थानिकांच्या एकाही तरुण कार्यकर्त्याला त्या खोट्या खासदाराने एकही नोकरी दिली नाही. हा विकास करायचा, तो विकास करायचा, कोणत्याही प्रकारचा विकास झाला नाही. आणि आज चार आठ दिवसामध्ये अशी चर्चा व्हायला लागली की ज्या खासदारांना आम्ही निवडून दिलेला आहे त्यांचा जनसंपर्क नाही. परंतु आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, मी तुम्हाला आवर्जून सांगतो, मी खेड तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनेच नाही, या तालुक्यातील तमाम जनतेच्या आणि युवकांच्या आणि तमाम शेतकरी बांधवांच्या वतीने सांगतो, डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे हे जरी कोणाच्या संपर्कात जरी नसले तरी प्रत्येक घराघरामध्ये आणि मनामनामध्ये डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे हे निर्माण झालेले आहेत आणि खऱ्याला आणि खोट्याला ही ओळखणारी जनता आहे. आज मशाल रॅलीचं नियोजन केलेलं आहे. मला अतिशय आनंद होतोय की भारताच्या स्वातंत्र्याची ज्योत, क्रांतीची ज्योत याच गावातील याच भूमिपुत्राने निर्माण केली होती. आणि मी तुम्हाला परत एकदा सांगतो, समोर कितीही बलाढ्य उमेदवार असू द्या, कितीही नेते असू द्या, परंतु खेडमधली जी जनता आहे ती शांतीमध्ये क्रांती करणारी आहे आणि ती क्रांती निश्चितपणाने अमोल रामसिंग कोल्हे यांना दोन हजार चोवीसचा खासदार केल्याशिवाय राहणार नाही. आज व्यासपीठावरती मोठे मोठे नेते उपस्थित झाले आहेत, त्यामुळे मी अधिकचा वेळ घेणार नाही. मी तमाम उपस्थित माता पिता आणि बंधू भगिनींच्या वतीने आदरणीय राम अमोल रामसिंगजी कोल्हे यांना दोन हजार चोवीसचा खासदार झाला असं मी घोषित करतो. आणि आदरणीय जयंत पाटील साहेब, मी आपल्याला देखील सांगतो की आपण पदवीधर मतदारसंघाचा एक उमेदवार तुम्ही आदरणीय राहुल लाड दिला आणि आम्ही काँग्रेसच्या माध्यमातून जयंतजी साळगावकर दिले. रोहितजी पवार साहेब आमच्या त्या कार्यक्रमाला आले आणि आम्ही त्या दिवशी डिक्लेअर केलं की आमचे दोन्ही आमदार पदवीधर मतदारसंघाचे विजय झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे अख्ख्या संपूर्ण खेड तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने तुम्हाला सांगतो की दोन हजार चोवीसचा खासदार हा अमोल रामसिंग कोल्हेच होणार. कोणीही किती शक्ती लावा आणि किती युक्त्या लावा आणि किती बदनामी करा, परंतु जनतेच्या मनामधला खासदार आम्ही पाहिलेला आणि आम्ही निवडलेला आहे. आज अख्खी संसद गाजवणारा आणि भारतामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघाचं नाव गाजवणारा खासदार जर का कोणी असेल तर तो डॉक्टर रामसिंग कोल्हेच आहे आणि कायमस्वरूपी राहणार आहे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो.